जय कुणबी, जय ओबीसी आणि जय संविधान. कुणबी समाजाने 9 ऑक्टोबरला मुंबईच्या आझाद मैदानावरती लाखोच्या संख्येने जमा होऊन सरकारविरोधात जो एल्गार पुकारला, त्याला खरोखरच त्या नेतृत्वाला, समाजाच्या नेतृत्वाला खरोखरच धन्यवाद देण्यासारखे आहे. हाकेच्या एका हाकेने आणि कुठलाही साधन सामुग्री नसताना कोकणातील कुणबी समाज त्याला सपोर्ट करण्यासाठी ओबीसी आणि महाराष्ट्रातील कुणबी समाज आलेला होता. या सर्वांनी मिळून जो सरकारच्या विरोधात एल्गार पुकारला, तो एल्गार येणाऱ्या काळात ह्या राज्य सरकारला, फडणवीस सरकारला, अजित पवार साहेबांना, शिंदे साहेबांना खाली खेचल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही ओबीसींच्या ताटातलं प्रगत समाजाला कुणबी दाखले देऊन ओबीसी घुसखोरी करतात ओबीसी, हे हा समाज कदापि सहन करणार नाही. 2 सप्टेंबरला जो हैदराबाद गॅझेटियर लागू करण्यासाठी काळा GR तुम्ही काढलेला आहे, तो तात्काळ रद्द करावा, हे या मोर्चाच्या अनुषंगाने आम्ही सांगत आहोत. जर तुम्ही आमच्या कुणबी समाजाची, ओबीसींची मागणी मान्य केली नाहीत, तर येणारी स्थानिक स्वराज्याच्या संस्थांच्या निवडणूक आहेत, त्या तुम्ही नजरेसमोर ठेवा. तिथे हा समाज तुम्हाला पाय उतार केल्याशिवाय राहणार नाही. सत्तेचा माज, सत्तेची मस्ती जास्त दिवस चिरकाल टिकून राहत नाही. एक दिवस तुमचा सुद्धा असा अन्याय केला तर अस्त जरूर होणार आहे. जय कुणबी, जय संविधान, जय भारत.
कुणबी समाज संघाचा, कुणबी समाज संघाचा. अरे, आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. कोण म्हणतो देणार नाही? अरे, कोण म्हणतो देणार नाही?
सवलती धनाचा साठा आमचा वाटा कुठं आहे हो? सवलती धनाचा साठा आमचा वाटा कुठं आहे हो?
सवलती धनाचा वाटा आमचा
वाटा कुठं आहे हो? सवलती धनाचा साठा आमचा वाटा कुठं आहे हो? आम सांगे संविधान,
आम सांगे संविधान,
भक्षोनी आरक्षण,
भक्षुनी आरक्षण. मागच्या आया बहिणी आपण आले लोकांना कळू दे. माझ्या गावचा बांधव आला, त्यांचा काळा करत.